नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र सरकारचा महाराष्ट्र सरकारचा एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे अठ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार पंधरा हे जे कायदे झालेत, गोहत्या, गोवंश हत्या याबद्दल आमचा आक्षेप आहे. आमचा आक्षेप गोहत्येला हा गोहत्या करण्यासाठी नाही आहे. गोहत्येला आमचा पण विरोध आहे. रक्षक गोंधळ घालतायत आणि मॉब लिंचिंग करतायत आणि कायदा हातात घेतायत, त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. गेला पंधरा दिवस कुरेशी समाज महाराष्ट्रामध्ये बंद करतोय, परंतु सरकारचं लक्ष याच्याकडे नाही. सरकारचं लक्ष याच्याकडे वेधण्यासाठी आणि हा जो बीफचा विषय नाही आहे, बेबफचा विषय आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. गायीच्या मटणाचा, गायीच्या हत्येचा विषय नाही आहे, म्हशी कापण्याचा विषय आहे, हा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. परंतु या प्रकरणाला कोणीही धर्माचा रंग देऊ नये याच्यासाठी आम्ही सोलापूर शहरातली सुज्ञ मंडळी, मानवतावादी मंडळी, आम्ही हा मोर्चा निघतोय. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून चालू होणार आहे आणि पूनम गेटला तिथं एक जाहीर सभा होऊन हा संपणार आहे.
आणि त्या ठराविकच गोशाळा अशा आहेत की त्या या ठिकाणी या गोहत्येच्या नावाखाली विनाकारण अशा पद्धतीनं म्हणजे कुरेशी लोकांना म्हणा जनावरं या ठिकाणी पकडायची, पोलिसांमार्फत न्यायची, पोलिसांना सांगायचे, मार्फत त्या गोशाळेमध्ये पाठवले जातात आणि ठराविक कुठल्याच गोशाळेमध्ये गेली जनावर नाही. जे लघुउद्योग आहेत, जे व्यापारी आहेत आणि त्यातल्या त्यात कुरेशी समाज यांचं जे होणारं नुकसान आहे हे टाळण्यासाठी आणि त्यांना लवकरात लवकर त्यामध्ये शासनानं तोडगा काढून देण्यासाठी आमच्या या पशुपालक, शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने उद्या मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या अनुषंगानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की आज होणाऱ्या पत्रकार परिषदेचं वृत्तांत उद्याच्या संपूर्ण वर्तमानपत्रातून चॅनलवरून द्यावं अशी अपेक्षा आहे. पद्धत या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये या गोशाळेने राबवली ती कुठेतरी थांबली पाहिजे असं या ठिकाणी आमचं व्यवस्थित परिणाम आहे या ठिकाणी. म्हणजे आता आपण या ठिकाणी ही जी पण म्हणजे फक्त या ठिकाणी.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.